अमरावती जिल्ह्यातील दुर्गम आदिवासी भाग असलेल्या मेळघाट परिसरात आजही तीव्र पाणीटंचाई जाणवत आहे. पावसाळ्याची सुरुवात झालेली असली तरी मोथा गावात महिलांना आजही डोक्यावर हंडाभर पाण्यासाठी दीर्घ पायपीट करावी लागत आहे. गावातील विहिरीत पाणी उपलब्ध नसल्याने महिलांना गावाबाहेर सुमारे एक किलोमीटर अंतरावर असलेल्या विहिरीतून डोक्यावर हंडे घेऊन पाणी आणावे लागत आहे. घोटभर पाण्यासाठी होणारी ही फरफट आदिवासींच्या जीवनातील कठोर वास्तव दर्शवते. राज्य व केंद्र शासनाच्या अनेक पाणी पुरवठा योजना असूनही त्या मेळघाट परिसरात कुचकामी ठरत आहे. त्यामुळे महिलांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हर घर नल योजनेअंतर्गत प्रत्येक घरात नळ कनेक्शन घेण्याची जोरदार मागणी केली आहे. पाण्यासाठी अजूनही महिलांना डोंगरदऱ्या चढत उतरावी लागते, हे वास्तव सरकारच्या दाव्यांना प्रश्नचिन्ह लावत आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ उपाययोजना करावी, अशी स्थानिकांची मागणी आहे.